आणि इथं थोडा वेळ लागेल चालेल, कारण की मराठा तुम्ही तर बोलणारच भाई, तुम्हाला ऐकण्यासाठी तर सगळे आलेले आहे. पण मराठा समाजाचा माणूस जेव्हा मराठा समाजाच्या लोकांशी बोलेल, तुमच्या बोलण्याचा फरक पडणारच आहे. पण जेव्हा आपला माणूस आपल्या माणसाशी जेव्हा बोलतो ती एक वेगळी अटॅचमेंट असते. आणि तुम्ही तर आमचे आपलेच आहात, पण मिलिंदचं बोलणं तो माझे मुद्दे देखील खाऊन गेला बाकीचे. राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊ या अखंड भारताचं दैवत <clears throat> Chhatrapati Shivaji Maharaj, Dharmaveer Chhatrapati Sambhaji Maharaj या तिघांना मी प्रथम तुम्हा सर्वांच्या वतीनं वंदन करतो. दोन हजार चोवीस विधानसभेचा बिगुल वाजलाय आणि आपल्या शिरपूर विधानसभेमध्ये महायुतीचे उमेदवार, भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार सीधा साधा काशीराम दादा असे आपले उमेदवार काशीराम दादा पावरा यांच्या प्रचाराच्या साठी आपण इथं समस्त तालुक्यातला, गावखेड्यातला, पाड्यातला, गल्लीतला, गडीवरचा, वाड्यामधला पाटील समाज इथं एकवटलेला आहे. आणि भाई, मी तुम्हाला आदराने सांगू इच्छितो की हा इथं जमलेला प्रत्येक मराठा हा आपापल्या भागामध्ये, आपापल्या गावामध्ये, आपापल्या गल्लीमध्ये, आपापल्या प्रांतामध्ये प्रत्येकाचं इथं आलेल्या मराठ्याचं पाच पाचशे हजार हजार लोकांवर प्रभुत्व आहे. म्हणून कुठंही जाण्याची गरज नाही. व्यासपीठावर विराजमान असलेले आदरणीय विकासरत्न विकास पुरुष आदरणीय अमरीशभाई पटेल, माननीय भूपेशभाई पटेल, माननीय तुषारजी नंदे, माझे आजोबांसमान माजी आमदार संभाजीनाना पाटील, आदरणीय ज्ञानेश्वर आबा यांनी सर्व महान सर्व आमचे महा सर्व नेते मंडळी, मित्रांनो, मी आधीच बोललो की मिलिंद मोरे सर्व सगळं सगळं घेऊन घेतलं माझ्याकडून आज, तर बोलण्यासारखं बरेच काही होतं आणि जे काही बाकी आहे ते भाईसाहेबांना आपल्याला ऐकायचं आहे. पण आपल्याला आदराने आणि विश्वासाने सांगू इच्छितो की गेली पाच वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये भाईसाहेबांचं जसं आगमन झालं त्या दिवसापासून तर आतापर्यंत आम्ही आधी विरोधात होतो, तेही विरोधात होते. आत्ताच मिलिंद मोरे सांगितलं की भारतीय जनता पार्टीची पताका पूर्ण जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आता जास्त मोठ्या स्वरूपात दिसते. खरंच आहे की एक मोठा नेता जेव्हा आपल्या कार्यकर्तृत्वाने, आपल्या कार्यशैलीने पूर्ण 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 जिल्हा व्यापून टाकतो आणि तालुक्यावर देखील निर्वाध वर्चस्व ठेवतो, त्याला कारणच ते की त्यांची कार्य करण्याची पद्धत, माणसा माणसाशी त्यांचा असलेला संवाद आणि गावपाड्यांमधल्या लोकांच्या, स्थानिक लोकांच्या, गरिबाच्या गरीब माणसापर्यंतचा होत कसा विकास होईल याची काळजी करणारं नेतृत्व जर कोणी असेल तर ते आमदार अमरीशभाई पटेल आपल्यासमोर उभे आहे. आणि मित्रांनो, वयाच्या चौऱ्याहत्तरीमध्ये देखील भाई माझ्यापेक्षा जास्त, तरुणांपेक्षा जास्त वेगाने मिटिंगा घेत आहेत, प्रचारसभा घेत आहेत, फिरतायत, प्रत्येकाला आपली भूमिका पटवून सांगतायत. पण भाई आता जास्त काही पटवून सांगण्याचं कारण नाही, जे दिसतं त्याला बोलायचं काम नसतं, कारण की आपण जे केलंय ते मोठं काम केलेलं आहे. जिल्हा नव्हे, राज्य नव्हे, तर देश पातळीपर्यंत आपण ते काम नेऊन ठेवलेलं आहे, हे निश्चितच सर्वांनी मान्य केलेलं आहे. म्हणून मी आपल्या माध्यमातून, मी समाजाच्या सर्व युवांच्या माध्यमातून मी एकच मागणी करू इच्छितो की आपल्या शहरामध्ये शासनाच्या काही स्कीम आहेत त्याच्या माध्यमातून आपण आमच्या आपल्या मराठा बांधवांना, विद्यार्थ्यांना जर एक वसतिगृह, हॉस्टेल चांगल्या उच्च प्रतीचं जर बांधून दिलं तर खूपच शासनाच्या माध्यमातून तर ते खूप बरं होईल. कारण की मी आदरणीय दादासाहेब मोहन सिंग पाटील देखील आले, आपण स्टेजवर आहोत. तर आपण एक वसतिगृह जर आम्हाला आपल्या माध्यमातून उभं करून दिलं तर निश्चितच बरं होणार आहे. समाजाचं एक भव्य दिव्य मंगल कार्यालयाचं आपण सुरुवात केलेली आणि त्याच्यामध्ये आमदार अमरीश भाईंनी आपल्याला खूप मोठी मदत शासन स्तरावर असेल आणि व्यक्तिगत स्तरावर असेल, त्यांनी मला मदत देताना एकच शब्द वापरला. आम्ही जेव्हा सहा महिन्यापूर्वी इथं आलो, देवाभाऊ आम्ही चंद्रकांत पाटील, आपले एक अध्यक्ष आज स्वर्गवासी राजेंद्र बाबूराव पाटील नाही आहेत, पण त्यांची पण तीच इच्छा होती आणि चंद्रकांत भाऊसाहेबांची आणि मराठा सेवा संघाचे अध्यक्ष नरेंद्र राणा पाटील, आम्ही सर्व जेव्हा इथं आलो आणि बाईंना सांगितलं की आम्ही मंगल कार्यालयाचं भवनाचं काम मोठं घेतलेलं आहे, तर बाई म्हणे तुम्ही काही चिंता करू नका, फक्त माझं नाव घेऊ नका की मी तुम्हाला काही देतोय असं. म्हणजे देत्या देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, पण इकडचं कोणालाही म्हणजे आपण दातृत्व करतोय तर त्याची देखील तुम्ही चर्चा करू नका. इतका महान विचार जर असेल तर मग मराठा समाजाने देखील येणाऱ्या कालखंडामध्ये चोवीस तारखेला कुठं बटन दाबायचं आहे तर ते फक्त आणि फक्त क्रमांक एकचं बटन आपल्याला दाबायचं आहे मित्रांनो. आणि निश्चितच छत्रपती शिवस्मारकाबद्दल गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी आहे. पाटीलवाड्यात तर मी आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी, सगळ्या ज्येष्ठ मार्गदर्शकांनी आम्ही मिळून एक स्मारक उभं केलंय, त्याचं नूतनीकरण देखील करणार आहोत. पण शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिजे की नाही? आणि निश्चितच यांनी आपल्याला दोन दिवसापूर्वी शब्द दिला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होईल, तर निश्चितच येणाऱ्या कालखंडामध्ये न भूतो न भविष्य त्याचं भव्य दिव्य स्मारक देखील आपल्या शिरपूर शहरात उभं राहणार आहे. हा विश्वास बाई आम्हाला तुमच्याकडून आहे आणि निश्चितच होणार आहे, त्याबद्दल काही चिंता करण्याचं कारण नाही. या दोन तीन मागण्या मी ज्या काही मागितल्या आहेत त्या निश्चितच येणाऱ्या कालखंडामध्ये पूर्ण होतील. आपल्याला सर्वांना नेत्यांना ऐकायचं आहे, त्यामुळे मी माझं इथंच लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहतोय आणि माझ्या एक शब्दाने आपण इथे आलात, तुमच्या प्रेम कायम राहिलेलं आहे. एकोणीसशे नव्वद मला मला आमदार म्हणून आपण निवडून दिला आणि थोडीशी छोटी कहाणी मी आपल्या समोर ठेवणार आहे. नव्वदला जेव्हा निवडून आलो तेव्हा अडतीस किलोमीटर रोड होते आपल्याकडे. पूर्ण तालुक्यामध्ये रोड नव्हते, पूल नव्हते आणि त्यामुळे पहिल्यांदा मी ते कामामध्ये लागलो.
सकाळी सहा वाजायला मी हिगावला पोहोचून जायचो आणि तिथून लोकांना भेटत भेटत त्यांची समस्या ऐकत ऐकत दुपारी लाकड्या हनुमानमध्ये जेवण करायचो. त्यानंतर परत ऐकत ऐकत रात्री आठ वाजायला घरी पोहोचायचो. परत दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजायला मालकतरला पोहोचून जायचो. तिथलं सगळं पाहत पाहत त्यांची समस्या ऐकून परत रात्री घरी यायचो. असे कितीतरी दिवस माझे जीवनाचे दोन तीन वर्ष असे गेले आणि प्रत्येक वेळा जेव्हा जायचो तर नवीन समस्या माझ्यासमोर यायची आणि ते समस्या सोडवायला अहो रात्र मी मंत्रालयामध्ये पहिला माळापासून तर सात माळ्यापर्यंत स्वतः चढून उतरायचो आणि कायम छोटे छोटे अधिकाऱ्यांना भेटायचो, डेस्क ऑफिसरला मस्के मारायचो. तुम्हाला पटणार नाही, पहिले पाच वर्षामध्ये मी साडेतीनशे नवे ब्रिजेस मंजूर करून आणले, नऊशे किलोमीटर रोड मंजूर करून आणले आणि ते दोन हजार दोन तीन पर्यंत ते ब्रिजेस आणि रोड बनत राहिले. त्यानंतर विचार केला की पुढच्या तीस चाळीस वर्षाचा विचार समोर ठेवला, आपला तालुक्याला सुखी संपन्न कसं करायचं. आणि त्यामुळे पहिल्यांदा मी पाहिलं, त्यावेळी फार दुष्काळ बी पडला असेल, सगळं पडलं असेल, पण धीरे धीरे पाणी हे भूगर्भमध्ये कमी होत चालला आणि त्यामुळे या तालुक्यामध्ये खानापूरकर साहेबाला मी घेऊन आलो. त्या दिवसापासून आपण बंधाऱ्याची कामं हाती घेतली, वीर भरणची हाती घेतली. तुम्हाला पटणार नाही, त्या जमान्यामध्ये करवंद धरणची चारी हे कुठे वरुणपर्यंत नव्हती, ते मी त्या जमान्यामध्ये बारा करोड रुपयाची मंजूर करून आणली. इलेक्शनचे दिवस होते, विखरणला मी त्याच्या भूमिपूजन करायला गेलो तर त्या जमान्यामध्ये सगळे पुढारी सांगायचे हे नाटक आहे, इलेक्शन आलेलं आहे, त्यामुळे हे सगळं त्यांनी चालू केलेलं आहे. पण मी एक सांगतो, जे जे मी बोलतो ते मनापासून करायचा प्रयत्न करतो आणि कधी खोटं बोलत नाही, थापा मारत नाही. आणि त्या योजना आपण केलेली आहे पश्चिम भागामध्ये, त्याच्या करीबन वरुड गावपर्यंत त्याचा फायदा मिळायला लागला. नंतर धरण बनवत गेलो, या तालुक्यामध्ये चारशे धरण बनवले. आणि तुम्हाला माहित असेल, इथे बाबा पाटील बी बसले असेल, एक छोटासा उदाहरण देतो. कुव्याचे लोक माझ्याकडे आले, बाई पाचशे फूटवर पाणी संपलं, आम्ही पिण्याच्या पाणी घरून घेऊन जातो. आणि त्या दिवसापासून वाडीपासून सगळे धरण बनवत बनवत, कुव्याचे बनवत बनवत अर्ध्यापर्यंत आपण धरण बनवले. मी त्यांना वारंवार विचारायचो की तुमचे ज्या वडील होते त्यांनी ज्यावेळी हे धरण, आणि त्यावेळी जेव्हा पाणी, ज्यावेळी अडुसष्ट या सदुसष्ट मध्ये इलेक्ट्रिसिटी आली आणि त्यावेळी बोरवर किती फुटावर पाणी होतं, तर म्हणजे सदुसष्ट अडुसष्ट सत्तर फुटावर पाणी होतं. मी त्यांना वारंवार सांगायचो की ज्यापर्यंत सत्तर फुटवर पाणी येत नाही, म्हणजे पन्नास वर्षाच्या पाणी मी भरून काढणार नाही, त्यापर्यंत आपण हे बंधारे बांधत चालणार. आज ही परिस्थिती, कुवा असो, बळका असो, दोघे अर्थ असो, या सगळी जागावर कितीतरी ट्यूबवेल बंद झाली होती, ते सर्व ट्यूबवेल चालू झाली आणि आज तिथे सत्तर ऐंशी शंभर फूटवर पाणी येऊन गेलेलं. दरवर्षी पाच फूट पाणी काढतात, दहा फूट पाणी आपण भरतो. हे योजना आजची नाही आहे, हे पुढचे पचास सत्तर वर्ष किती ड्रॉट आला, किती दुष्काळ आला, तर ज्या जागावर मी बंधारे बांधलेले आहेत तिथे पाण्याची कमी पडणार नाही, हेही मी आपल्याला सांगतो. हे सगळं करताना हृदय ओतलंय. ते आपल्या यांनी सांगितलं की काम करताना मी कधीही सांगत नाही, काम केल्यानंतर उद्घाटनालाही जात नाही, त्याचे भूमिपूजनलाही जात नाही. दरवर्षी मी सत्तर बंधारे आता बांधतो आहे, आजपर्यंत चारशे बांधले आहे.
पुढचे पाच वर्षात आपण आणखी तीनशे धरण नवीन बनवणार आणि या तालुक्याच्या एक एक एकर जमीन पाणी खाली आणल्याशिवाय राहणार नाही. जिथे काही केलं तर आपण काही करू शकत नाही अशी जागावर तर माझ्या हातात बी नाही आहे. छोटी छोटी योजना बनवली. ज्यावेळी मी तुमच्या पश्चिम भागामध्ये पाणी संपायला सुरुवात झाली त्यावेळी स्पेशल एक योजना मंजूर करून आणली आणि करवंद धरणची जे सांडवा असतो ते वाढवलं आणि तीनशे कोटी लिटर आपण थांबवलं आणि ते पाणी तुमच्याकडे येत आहे.